यावर्षी ऊन इतकं भयानक पडलं आहे की काय सांगू. आज शाळेवरनं येताना मी ठरवलंच होतं का आज घरी जाऊन कोकम सरबत करते, कारण कोकम सरबत बनवायला पण अगदी सोपं असं आहे आणि हे अगदीच कमी पैशामध्ये बनतं. तर मी येताना 10 रुपयाचीच फक्त कोकम आणलेली, त्यातली ही अगदी निम्मीच वापरलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलं पहिल्यांदा थंड आणि त्याच्यामध्ये हे कोकम टाकली, थोडी साखर टाकून घेतली आणि थोडा वेळ भिजवण्यासाठी ठेवली, अगदी 5 ते 10 मिनटं. आणि नंतर चमच्याने ढवळून घेतली. नंतर रवीच्या साहाय्याने अशी व्यवस्थित ही घुसळून घेतली. तुम्ही याच्यामध्ये काळं मीठ टाकलं तर अगदीच उत्तम, कारण मला आज ते काळं मीठ काही घरामध्ये भेटलंच नाही. नंतर असं हे गाळणीने असं गाळून घेतले हा सरबत. आणि याला कलर पण बघा ना किती छान आला आहे. कोकमी कलर कोणाकोणाला आवडतं ते मला कमेंट करून सांगा. आणि थोडे बर्फाचे तुकडे घेतले ग्लासामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण आता हे कोकम सरबत अगदी मस्तपैकी सर्व करतो आहे. चला या तर मग थंडगार असं कोकमचं सरबत प्यायला. आणि नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला या मग सरबत प्यायला.